आमचे अध्यक्ष प्रकाश भाऊ खंडागळे, त्याचप्रमाणे मुंबई युवाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड आणि आजची ही पत्रकार परिषद ज्यांनी आयोजित केली ते आमचे रिपब्लिकन सेना विद्यार्थी परिषदेचे मुंबई अध्यक्ष आशिषजी गाडे, त्याचप्रमाणे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजचा विषय आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून मिळालेलाच आहे. क्षणाचाही विलंब न करता मी आदरणीय AnandRaj Ambedkar साहेब यांना विनंती करेन, कृपया आपण आजच्या या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
आज जो या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांमुळं या देशातल्या SC, ST आणि OBCना आरक्षण मिळत आहे आणि आज काही मंडळी आरक्षण संपवण्याचा जो काही परदेशात जाऊन खुलासा करतात त्याबद्दल ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी त्यांना या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या देशामध्ये SC, STचं आरक्षण कलम 341 हे संविधानामध्ये घालून मिळालं आणि त्यामुळेच आजपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकलेलं नाही. परंतु त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 340 हे या देशामधल्या बहुजनांना, ज्यांना आपण OBC म्हणतो, यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशी तरतूद संविधानामध्ये केली असताना सुद्धा तत्कालीन काँग्रेस सरकारने कालेलकर आयोग नावाचा एक आयोग निर्माण केला, परंतु त्याच्या तरतुदी कधीही त्यांनी लागू केल्या नाहीत. किंबहुना तो कालेलकर आयोग बास्टात गुंडाळून ठेवला आणि त्यानंतर परत एकदा जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा मंडल आयोग सुरुवात झाली. OBCची खऱ्या अर्थानं पुनर्चौकशी करणं आणि OBCमध्ये कुठल्या जाती येतात हे ठरवण्याचं मंडल आयोगाने कामकाज सुरुवात केलं. त्याने तो रिपोर्ट दिला आणि त्यानंतर तो रिपोर्ट आल्यानंतर परत एकदा काँग्रेस सरकार आलं आणि त्याने तो मंडल आयोग सुद्धा बास्टात गुंडाळून ठेवला. आणि मग आपण पाहतो की 1991ला VP सिंगांचं सरकार आलं आणि VP सिंगांचं सरकार आलं आणि त्यांनी मंडल आयोग या देशामध्ये पहिल्यांदा लागू केला आणि OBCना आरक्षण मिळालं.
त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न सुद्धा काँग्रेसने दिलं नाही, तर VP सिंगाने 1991ला बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं. तर त्यामुळं आणि आज त्यांचाच राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी परदेशात जाऊन सांगतात की आम्ही आरक्षण संपवणार आहोत. आज त्यांच्या पोटात होतं ते त्यांच्या तोंडातून म्हणजे मुखातून बाहेर आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं या SC, ST आणि OBC ना आमचं सांगणं आहे की यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी मंडळी यांची जी रणनीती आहे, ती आरक्षण संपवण्याचं यांचं राजकारण आहे, ते आरक्षण संपवण्याचं राजकारण हे आपल्याला गोड बोलून आजपर्यंत या देशामध्ये या काँग्रेसने नेहमीच दलितांना, आदिवासींना भूलथापा देऊन त्यांची मतं घेऊन राजकारण केलेलं आहे, परंतु त्यांना सत्तेमध्ये योग्य असा कधीच त्यांनी न्याय दिलेला नाही. आणि आज सुद्धा ही मंडळी आरक्षण संपवण्याच्या गोष्टी करतायत आणि म्हणून मुद्दामून SC, ST आणि OBCच्या सर्व समुदायांना जागृत करण्याचं त्यासाठी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा जो यांचा आतापर्यंत जो छुपा अजेंडा आहे काँग्रेसचा, कारण ह्यांनी कधीच आरक्षणाबद्दल यांनी कधीच आता म्हणजे योग्य पद्धतीने या आरक्षणाचा उपयोग केला नाही किंवा आपल्याला माहीत असेल की बजेटमध्ये ज्या तरतुदी असतात त्या तरतुदीचा उपयोग केला नाही आणि त्यामुळंच आज ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही काँग्रेसचा चेहरा उघडा पाडण्याचं काम करत आहोत. तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी उगाचच SC, ST आणि OBCचे कैवारी असल्याचा खोटा दिखावा करून आणि खोटे म्हणजे मगरीचे अश्रू डाळण्याचे काम करू नये असं काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो. तेव्हा या देशातल्या तमाम SC, ST आणि OBCच्या आणि आंबेडकरी जनतेला आमची विनंती आहे की या देशामध्ये उघड शत्रू परवडला, परंतु आज छुपा शत्रू जो आहे, जो अत्यंत मिठी सुरी आहे, अशा या मिठी सुरीपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. कारण उघड शत्रू बरोबर आपण दोन हात करू शकतो, परंतु या मिठी सुरी बरोबर आणि यांच्या या अशा भूलथापांना बळी पडू नये यासाठी म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. तेव्हा माझं पत्रकार बंधूंना विनंती आहे की हे जे काय आमचं सांगणं आहे की या जनतेपर्यंत, या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे. कारण ज्या पद्धतीनं आज या देशामध्ये या देशातल्या तमाम SC ST आणि बहुजनांना मूर्ख बनवून या देशाचं राजकारण आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना जागृत करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं ही रिपब्लिक सेनेची भूमिका आहे. आणि त्यासाठी म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल रिपब्लिक सेनेतर्फे मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि या इथे आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचारा. अच्छा, आज राहुल गांधी जी ने जो परदेश में जाके बयान आरक्षण के खिलाफ दिया है, उसी लिए ये आज प्रेस कॉन्फ्रेंस ली हुई है. हमारा कहना है कि आरक्षण के बारे में कांग्रेस कभी आरक्षण के पक्ष में नहीं थी. बाबा साहब के वजह से इस देश में आरक्षण मिला है. SC ST का आरक्षण बाबा साहब अम्बेडकर ने कलम 341 के तहत संविधान में बरकरार रखा है. मगर जो कलम 340 था, जो यहाँ के OBC को आरक्षण मिलना था, उसके लिए तभी आरक्षण में OBC में कौन सी जातियां आएंगी वो तय नहीं था. इसके लिए तभी वो 340 कलम के तहत OBC का आरक्षण जाहिर नहीं हो सका. कांग्रेस ने तभी कालेलकर आयोग करके एक आयोग निर्माण किया, मगर उसका जो रिपोर्ट आया वो कभी पब्लिश नहीं होने दिया. और उसके बाद जब जनता पार्टी आई तभी उन्होंने मंडल आयोग निर्माण किया. मंडल आयोग ने उसका रिपोर्ट दिया, मगर दुर्भाग्यवश तभी जनता पार्टी इस देश से हट गई और वापस कांग्रेस आ गई. और फिर से मंडल आयोग का भी जो रिपोर्ट था वो पब्लिश नहीं हो सका, वो वैसे ही पड़ा रहा. जब इस देश में VP Singh ji का सरकार आ गया तभी VP Singh ji ने मंडल आयोग यहाँ इस देश में लागू किया. यहाँ बाबा साहब अम्बेडकर का जो संसद है उसमें सादा तेल चित्र भी नहीं लगाया था, वो वीपी सिंह साहब ने लगाया. और जो ये था, बाबा साहब को भारत रत्न देने की हमारे लोगों की बहुत सारे दिनों से मनीषा थी, वो भी वीपी सिंह ने 91 में की. बाबा साहब को इन्होंने उतना भी महत्व नहीं दिया. तो ये लोग एससी, एसटी और ओबीसी के खिलाफ है. और आज जो राहुल गांधी ने बताया, इससे उनका असली चेहरा लोगों के सामने आया हुआ है. और मैं चाहता हूं कि इस देश के सभी लोग जो एससी, एसटी, ओबीसी है, जो बाबा साहब के विचारों पे श्रद्धा रखते हैं, उन सबको मेरा कहना है कि ये दिखावे के लिए और अपने लोगों को, एससी, एसटी, ओबीसी को भूल थापा दे के आपके वोट तो बटोर बटोर के लेते हैं, मगर आपको कभी न्याय देना नहीं चाहते. अभी तक जो बजट था, जिसमें एससी, एसटी का स्पेशल कंपोनेंट प्लान था, वो भी कभी इन्होंने उसके उसके बजट के हिसाब से एससी, एसटी के ऊपर खर्चा नहीं किया है. तो ये ऐसे कांग्रेस है कि खाली दिखाने दिखाने के इनके दांत अलग है और खाने के दांत अलग है. तो इसीलिए एससी, एसटी और ओबीसी के लोगों ने इनसे चार हाथ दूर रहने की जरूरत है. और हम चाहते हैं कि आज तक इन्होंने हमारे वोटों का यूज किया, मगर कभी एससी, एसटी, ओबीसी को न्याय देने का काम नहीं किया. हम चाहते हैं एससी, एसटी, ओबीसी के लोग अब जागृत हो और सही मायने में सही सही दिशा में आने वाले कल में योग्य दिशा लेके और बाबा साहब के विचारों पर ठाम विश्वास रख के आगे चलिए. यही हमारी सभी से अपेक्षा है और हम यही उम्मीद रखते हैं. धन्यवाद. आता विचारा, कोणा प्रश्न विचारायचे असेल?
आपले काही प्रश्न असतील तर घ्या.
या. विचारा. बोला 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 बोला.
आपले काही प्रश्न असतील तर घ्या. पत्रकार बंधूंना विनंती आहे. पुढे परत साहेबांना एका मीटिंगसाठी जायचं आहे.
हे आशिष, त्यांना नाश्त्याचा बंदोबस्त करा. नाश्ता बोलव. हॅलो, हा बोल.